चहा वगैरे झाला सकाळचा आणि म्हटलं कारले शिजत घालून देऊ. कारले शिजवून ठेवले ना दोन तीन दिवस आरामात मस्त असं खाता येतात. दोन दोन तीन तीन करून पण खाल्ले किंवा नुसते मिठाचे पण खाल्ले ना छान लागतात. तर आधी कारले शिजत घालते आणि ना नाश्ता काय करायचा ते पण बघायचं म्हटलं बघूया. म्हणजे विचारते मी खैरनार सरांना काय खायचंय ते. आता लागले त्यांचं त्यांचं ते काम करायला, दाखवते तुम्हाला काय करताय ते. काल खूप मस्त असं काम झालं बरं का. चल चला शिजत घालते. मी असे डायरेक्टच टाकत असते आणि फक्त मीठ टाकायचं.
कारले मीठ घालून मिक्स करायचे, थोडंसं तेल घालायचं आणि झाकण ठेवायचं. झाकण ठेवून पाच मिनिटात अगदी मस्त कारले शिजून होतात, पाणी अजिबात नाही घालायचं. कारले शिजून झाले, जेव्हा मला करायचे असतील ना त्यावेळेस मग कूट वगैरे टाकेल. आता ते साईडला ठेवते आणि आता नाश्त्याची तयारी करते.
अशा दोन पोळ्या आहेत, मस्त कडक करते. तूप केलेलं होतं ना तर तेच तूप वापरते आता. हा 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 मस्त.
पोळी चांगली अशी कडक गरम करायची म्हणजे खूप छान लागते आणि अगदी खारीसारखी लागते. वरून थोडंसं मीठ घातलं तर, पण खैरनार सर मीठ नाही जास्त खात, वरून मीठ वगैरे काही टाकलेलं नाही मी, फक्त तूप लावून गरम केली आणि चहा देते आता.
चहा पोळीचा नाश्ता आहे आज. आणि हा चहा पोळीचा नाश्ता लहानपणी सगळ्यांनी खाल्लेला आहे. लहानपणी काय अजून पण खातात आणि आम्हाला तर आवडतो. जर अशा पोळ्या उरल्या ना जरा जास्तीच्या तर कधी कधी मी काला करते. आमच्याकडे काला म्हणतात, कोणी चुरमा म्हणतं, कोणी चिवडा म्हणतं. तर तो काला बनवते मस्त असा आणि त्याच्याबरोबर पातळ भाजी, शेंगदाण्याची आमटी केली तर अजून भारी लागतं. तर आता आज नाही म्हटलं, आज ना मस्त अशा तूप पण मस्त झालेलं होतं ना, मस्त अशा कडक कडक पोळ्या करू म्हटलं आणि चहाबरोबर खाऊ. तर आता आम्ही नाश्ता करतोय. तुमचा नाश्ता झाला की नाही कमेंट नक्की करा बरं का. नाही नाही नाश्ता झाल्याची कमेंटपेक्षा ना चहा पोळी कोण कोण खातं याची कमेंट तुम्ही नक्की करा. <laughs> आले आले.
बघितलं का खैरनार सरांनी सकाळी सकाळी सगळं निवडून काढलं. हसताय खूप ते, म्हणे मी करून टाकलं करून टाकलं. काय म्हणताय?
छान करून टाकलं बुवा असं. अवतार बघून सगळे आपले व्ह्युअर्स व्ह्युअर्स म्हणजे हे बघ म्हणत असतील, खैरनार सरांचा अवतार कसा असतो बा, शर्ट, कपडे, हे म्हणजे कामातले कपडे असतात हो.
असू द्या, अं, डास चावतात.
हा, डास चावतात, माती उडते असं.
हा.
तर बघा सगळा परिसर तुम्हाला मी दाखवते बरं का, एकदम क्लीन झाला. काल मी करू लागली होती सकाळपासून, पण नंतर आज नाही, आज मला जरा घरात कामं होती ना, मग मी थांबून घेतलं. तर त्यांनी बघा कसं सगळं आवरून ठेवलंय. आवरून म्हणण्यापेक्षा सगळं गवत बघा कसं छान काढलंय. पूर्ण अगदी सगळा परिसर स्वच्छ झालेला आहे. हे पहा, एकदम क्लीन. आणि आता आज आम्ही सागमधलं गवत काढणार आहे.
हो, आता लगेच एक पंधरा वीस मिनिटं रेस्ट, ब्रेक के बाद परत सागातलेला पूर्ण गवत काढून टाकायचंय.
आणि
ते तुम्हाला दाखवूच आम्ही, एकदम क्लीन झालेलं आहे.
हा मग ते हा क्लीन झालेलं. कसं दोन तीन दिवस लागतील, पण मग हळूहळू आम्ही दोघं जण मिळून ना आता सागामध्ये जेवढं गवत झालंय ना तेवढं सगळं काढून टाकणार आहोत. तुम्हाला दाखवते सागामध्ये पण किती गवत झालेलं आहे. आणि जरा पाऊस जास्त पडला ना यावर्षी, तर त्यामुळे गवतचं प्रमाण वाढलेलंच आहे. हे बघा, हे बघा, पूर्ण गवत आहे सागमध्ये. तेवढं सगळं आता हळूहळू करून दोन तीन दिवसात काढून टाकू. चला पाच ते दहा मिनटं रेस्ट घेऊ.
येस, मस्त छान रेस्ट घेऊ आणि मग पुन्हा सुरुवात करूया.
हां हां कामाला <laughs> पाच दहा मिनटं रेस्ट घेऊ आणि मग सुरुवात करू. आणि आल्यावर मी स्वयंपाक करणार आहे आज. आपण ठरवतो ते होतच असं नाही बरं का. तर मला वाटत होतं म्हटलं लगेचच जाईल, पण खरं सर म्हणे मला थोडासा व्यायाम करायचा आहे, कारण त्यांचं ना कानाचा टिन टिन आवाजाचं काहीतरी ते व्हर्टिगो असतो ना ते आहे, तर ते ते व्यायाम करतात असं कानाचे वगैरे, मग ते बसलेत. तर म्हटलं मग तोपर्यंत काय करते, भाजी करून घेते. मग कारल्याची भाजी केली आणि इकडे गबरूचा भात पण लावला. म्हणजे इकडे दोघांचं होऊन गेलं ना, आता भात पण होऊन जाईल. मग आल्या आल्या त्याला जर द्याय द्यायचं असलं जेवायला, शक्यतो त्याचं लवकरच असतं, पण आज बघा मी ना कारल्यामध्ये काय टाकलेलं आहे, मस्त अशी अख्खी मिरची पण कारल्यात टाकली आज, जरा वेगळंच आहे. म्हणजे मग कसं आल्यावर लगेच त्याला देता येईल ना, म्हणून म्हटलं मग तेवढ्या वेळात तर कारले करते, कारण कुकर का म्हणजे शिट्टी होस तर मला थांबावंच लागेल ना. तर चला आता इथपर्यंत झालंय आणि पाणी पण प्यायचं भरणं चालू आहे. कारले एका भांड्यामध्ये काढून घेतले आणि कारल्यांचं तुम्हाला सांगायचंच राहिलं तर मी याच्यामध्ये दाण्याचं कूट अजिबात नाही भरलेलं, मी वरूनच कूट टाकलं. तेलामध्ये बिना पाण्याचे कारले मीठ आणि तेलात शिजवले होते आणि त्याच्यात फक्त कूट आणि चटणी टाकली आणि मस्त कु कुरकुरीत म्हणजे छान असे कारले होत्या बरं का. आमच्याकडे कारले जास्तच खाल्ले जातात. तर आता प्यायचं पाणी चालू आहे, ही बारीक नळी असते ना, हिची कढई भरून जाते आणि त्या पाण्यात म्हणजे भांडे पण होऊन जातात. तर आता ना भांडे मी जमाच करून ठेवणार आहे, कारण कामं पण दुसरे आहेत ना, ते आधी करून घेऊ म्हटलं.
गबरूसाठी भात लावला आणि लगेचच सागामध्ये ना निंदायला निघालो, म्हणजे गवत काढायला. आमच्याकडे निंदणे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात तेही कमेंट करून सांगा बरं का. म्हणजे कुठले कुठले कोण कोण माझे व्लॉग बघतायत, कुठल्या गावचे आहात ते पण कमेंटमध्ये सांगा. तर आता असं शर्ट वगैरे घालावा लागतो, कारण ना इकडे भरपूर असे डास असतात, काही किडे असतात, ते जर चावले वगैरे उभरलं वगैरे म्हणजे काही अशी ॲलर्जी वगैरे आली तर असा शर्ट वगैरे घातला ना तर बरं पडतं. तर बघा हे एवढं गवत आहे, तर आता आम्ही सुरुवात करतोय गवत काढायला. खैरनार सर सोबत ना कुऱ्हाड पण ठेवतात आणि कुदळ पण ठेवतात. समजा एखादं सुबाबूळ जर असलं तर मग ते ना कुदळीने काढावं लागतं आणि कुऱ्हाड पण वापरावी लागते. सुबाबूळ लवकर तुटत नाही ना, मग त्याच्यासाठी हे दोघं <laughs> वस्तू नेतात. आणि विळे आणि म्हणजे विळा पण काही काही वेळेस कापायला कामात येतो. आणि दोघांनी आता खुरपं घेतले, चला आता खुरपून घेऊया सगळे गवत. साडेनऊ वाजेपासून लागलो तर मागे दिसतंय बघा एवढं गवत आम्ही काढलेलं आहे. म्हणजे खूप मोठं मोठं गवत झालेलं होतं. दुसरं काही पीक पाणी काही नाही आहे, पण साग आहे. आणि तिथे जास्त गवत झालं ना आजूबाजूच्या परिसरात, म्हणजे आपल्या घराच्या आजूबाजूच्या परिसरात, तर मग डास पण खूप होतात. आणि काय झालं ह्यावेळी ना आता कपाशी वगैरे सगळं काढायची कामं चालू आहेत ना, घरच्या घरी काढतात आणि मजूर पण लावून घेतात. आणि आता मजूर कसं आहे आवश्यक आता त्यांच्या गोष्टीचं आहे, आता आपलं काय हे किरकोळ काम आहे, त्यामुळे काय आता भेटणार नाही. आणि जर का आता आम्ही काढलं नाही ना, हे एवढं मातून जाईल ना, म्हणजे खूप होऊन जाईल, अगदी डोकापर्यंत पण कधी कधी वाढू शकतं. काँग्रेस गवत जर असलं ना, आता आम्ही काँग्रेस म्हणतो, काय माहिती आता इकडे काय म्हणतात, गाजर गवत पण म्हणतात, तर ते तेवढं आहे ना खूप मोठं जर झालं आणि त्याचं जर बी पडलं ना ते दुपटीने वाढतं. आणि दुसऱ्या वेळेस हे गवत काढल्यानंतर अजून जोमाने ते बीचं परत गवत तयार होतं. त्याच्यामुळे म्हटलं नको जाऊ दे, आता थोडं थोडं का होईना करून आपण दोघं मिळून ना काढून घेऊ म्हटलं हे. आणि आता नुकतेच ना मौगनीचे झाडं पण लावलेले आहेत. आता हे मी ते काढते ना गवत तिथे बघा, तर तसे या झाडांना ना काय होतं मग त्या जे खत बीत लावलेलं असतं ना सगळं ते गवत खाऊन जातं आणि काहीच उपयोग होत नाही मग. मग त्याच्यामुळे म्हटलं जाऊ द्या आता आपण थोडासा त्रास होईल पण करून घेऊया. साडेनऊपासून आम्ही जवळजवळ एक वाजेपर्यंत हे गवत काढलं आणि सगळं गवत बघा किती जमा झालेलं आहे. आणि सगळं आता फेकण्यासाठी असे ओझे बांधून आणि खैरनार सर नेत आहेत. मी एका ठिकाणी सगळं जमा करते, भुगुल जमा करणे म्हणतात आमच्याकडे. म्हणजे सगळं जेवढं गवत काढलेलं ना तेवढे जे भुगुल असतात ना ते एका ठिकाणी जमा करायचे, म्हणजे मोठे मोठे नको व्हायला ओझे. तरी आता इथे आम्ही जवळजवळ दहा बारा भुगुल असे जमा झालेले होते मोठे मोठे. ते नेताना जवळजवळ सात ते आठ खेपा कराव्या.
तर बघितलं एवढं आम्ही सगळं निंदून काढलं आणि हे एवढं आता बाकी आहे. आता आमची झाली सुट्टी. चला तर मग आता स्वयंपाक करायचा आहे. कारल्याची भाजी झालेली आहे, फक्त पोळ्या वगैरे करते आणि मस्त गरमागरम पोळ्या करून मस्त जेवायला बसू. सुरुवातीला आधी ना हे सगळं गवत आता पहिले आम्हाला टाकायचं आहे. सगळं गवत ना आता ओझे बांधून खैरनार सर टाकतील, जेवढं आता आम्ही जमा केलेलं आहे ना तेवढं.
पोळ्या करायचा विचार होता पण खूप उशीर झाला, त्याच्यामुळे म्हटलं भाकरीच करूया, पटकन होतील. आणि भूक पण खूप लागली होती, काम पण खूप झालेलं होतं.
तीन भाकरींचं डायरेक्ट पीठ मळून घेतलं आणि मग भाकरी करायला घेतल्या म्हटलं. आणि दोन तवे ठेवून घेतले होते, दुसरा तवा काही दिसत नाही तुम्हाला याच्यात व्हिडिओमध्ये. कधी कधी घाई असली ना असं मी करून घेते आणि मग लगेच काय करायचं, जी भाकर करायची असते ना तेवढंच पीठ घ्यायचं, पुन्हा एकदा थोडंसं रगडून घ्यायचं आणि भाकर थापून घ्यायची, पटकन होतात. भाकरी झाल्या आणि मिरच्या केल्या. हिरव्या मिरच्या आवडतात खरं सरांना शेंगदाण्याचं कूट लावून. आणि मला ना आज कढी खायची होती, म्हणजे खूप इच्छा होती आज, म्हटलं कढीच खाऊया. आणि भाकरी केल्या ना तर त्याच्यामुळे म्हटलं गरम गरम भाकरीवर मस्त लागतील. मस्त बेत झालेला आहे. मिरच्या, कढी आणि कारले. कारले मात्र सकाळी झाले होते. चला आता कढी पण झालेली आहे.
शेंगदाणे लावून मिरच्या केल्या, कढी केली, भाकरी आणि आता ना जरा फ्रेश होतो, म्हणजे आंघोळ करते, कारण काम करून आले, हातपाय धुतले, पण मग आंघोळ म्हटलं नंतर करू स्वयंपाक झाल्यावर. मिरच्या शिजतील तोपर्यंत मस्त आंघोळ होऊन जाईल माझी. झटपट कढी बघा, अगदी मस्त सगळं मिक्सरमध्ये एकदा दळून घेतलं, फक्त जिरं, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी दिली, म्हणजे हिरव्या मिरच्या, लसूण, कोथिंबीर, दही आणि नंतर मला लागलं तेवढं पीठ आणि मस्त दळून घेतलंय बघा. अशी पटकन झटपट होणारी कढी कधीतरी एका दिवशी करायची. आणि आता करायचं आहे काला.
थोडं भाकरी उरलेल्या होत्या, म्हणजे पोळ्या भाकरी एकत्र, तर त्याचा हा काला बनवून घेतला, चुरमा. पोळ्यांचा चुरमा ना एक नंबर झाला होता बरं का. आणि मलाही खैरनार सरांनाही दोघांनाही आवडतो आणि कढीमध्ये तर मला जरा विशेष करून आवडतो तो. आणि भाकर पण होती, म्हटलं आज छान मस्त जेवण होईल. काम पण भरपूर झालेलं आहे, भूक अशी कडाडून लागलेली आहे. पण नंतर आंघोळ वगैरे केली आणि जेवण वाढायला घेतलं. सकाळी झाली होती तशी, पण अंग कचकच झालं होतं ना सगळं.
या मंडळी जेवायला.
या जेवायला.
आज एकदम मस्त कढी केली आहे, भरले कारले आणि माझ्या आवडतीच्या हिरव्या मिरच्या.
कारले
एकदम एक नंबर बेत आहे आज पण. आमचा रोजच एक नंबर बेत असतो.
कारले भारी.
कारले एकदम भारी बघा, सुंदर एकदम.
या जेवायला.
चला या मग जेवायला.
चला आता आम्ही जेवायला बसतो. भूक मस्त लागलेली आहे. असं काम वगैरे झालं ना खूप कडाडून भूक लागते बरं का. आणि <laughs> खैरनार सरांना जरा जास्त भूक लागते, कारण त्यांना ना भूक अजिबात सहन होत नाही. मस्त पोटभर जेवण झालेलं आहे. जेवणानंतर भांडी वगैरे केली.
आता माझं सगळं अगदी आवरून झालेलं आहे, भांडी वगैरे मस्त छान जेवण झालं, स्वयंपाक पण खूप छान होता. मेनू तुम्हाला आवडला का ते कमेंट करून नक्की सांगा. आणि बघा आजचं सर्व सकाळपासूनचं आत्तापर्यंतचं रुटीन मी आपल्याला शेअर केलेलं आहे, कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला ना चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.